ठाण्यातील नाशिक मुंबई हायवेवर कॅब कार अडवून 'पुलिस और कस्टम पीछेसे आ रहे हैं, आप गाडी रोको' अशी बतावणी केली. तसेच कॅब चालकाला 'आप गाडी बंद करे' असे गावठी कट्ट्याचा धाक दाखवत सात जणांच्या टोळीने भारतीय आणि परदेशी चलन असे एकूण बारा लाख एकोणतीस हजार रुपयांची रोकड असलेल्या दोन बॅग घेऊन पोबारा केला. कोणतेही धागेदोरे नसताना या टोळीतील सात जणांना ठाणे खंडणी विरोधी पथकाने जेरबंद केले. त्यामध्ये एका महिलेसह अल्पवयीन मुलाचा समावेश असून अटकेतील टोळक्याकडून चोरीला गेलेली रक्कम तसेच गुन्ह्यासाठी वापरलेल्या गाड्या आणि गावठी कट्टा, जिवंत काडतूस, मोबाईल असा एकवीस लाख सत्त्याण्णव हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तसेच अटकेतील टोळीला येत्या एकोणीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असल्याची माहिती ठाणे शहर पोलिसांनी दिली.
पाच डिसेंबर रोजी कापूरबावडी राबोडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रात्री साडे अकरा बाराच्या दरम्यान जबरी चोरीचा प्रकार घडला. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेय खंडणीविरोधी पथकाचे अधिकारी आणि त्यांची team A C P Shekhar Bagade, A C P Dongre, A P I Tarmale, Kapadnis A P I आणि P S I Rathod, P S I Tawde आणि त्यांच्या टीमनं सदर गुन्ह्याचा तपास केला. यामध्ये फिर्यादी सुनीता पिल्ले या उल्हासनगरवरून मुंबई विमानतळाकडे रात्रीच्या वेळी जात होत्या. त्यांची गाडी, त्यांचं वाहन हे रस्त्यामध्ये दोन मोटरसायकल आणि इतर आरोपींनी अडवून त्यांच्याकडची जी रोख रक्कम होती तो लुटण्याचा प्रकार झाला. त्या अनुषंगानं खंडणीविरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांनी टीमने तपास केला. त्यामध्ये अद्याप तो एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यामध्ये आहे. या गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत एकवीस लाख सत्त्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यामध्ये एक इर्टिगा कार, दोन मोटरसायकल, एक गावठी कट्टा आणि रोख रक्कम साडेसात लाख, ज्यामध्ये एक लाख भारतीय चलनातील नोटा आहेत आणि साडेसात लाखाच्या दुबईच्या दिनार चलनाच्या नोटा आहेत. असा अद्यापर्यंत एकूण तपास सुरू आहे. याच्यामध्ये प्रेम हरचंदी चंदानी याला अटकपूर्व जामीन मंजूर झालेला जो मुख्य आरोपी आहे आणि ह्या एकूण सहा आरोपीपैकी नीता नावाची जी महिला आरोपी आहे तिनं या संपूर्ण प्रकरणाची टीप दिलेली आहे. ती फिर्यादी सुनीता पिल्ले यांच्या परिचित आहे, ओळखीची आहे. तिनं या संपूर्ण प्रकरणाची टीप दिलेली आहे आणि गुन्हा घडवून आणलेला असं प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्याचबरोबर जो मुख्य आरोपी प्रेम हरचंदानी याच्यावर देखील अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि इतर आरोपींवर सुद्धा काही गंभीर गुन्हे दाखल आहेत का त्या अनुषंगाने तपास सुरू आहे. त्याचबरोबर या आरोपींनी महाराष्ट्रामध्ये किंवा इतर ठिकाणी काही या अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत याचा देखील तपास सुरू आहे.
सर, हा गावठी कट्टा यांनी कुठून आणलेला आहे?
गावठी कट्टा आम्ही तपासामध्ये जप्त केलेला आहे, तो देखील कुठून आणलेला आहे, त्याचं त्यांनी कुठून खरेदी केलेला आहे त्याचा देखील तपास सुरू आहे.